शेतकऱ्यांचा समृद्धी महामार्ग, नजर हटी दुर्घटना घटी. मित्रांनो, शासन नुसतं शासन निर्णय काढतं, मात्र अंमलबजावणी काही करीत नाही. आहे उड्डाण पूल. आता इथं उड्डाण पूल सुद्धा करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा आहे शेतकऱ्यांचा समृद्धी महामार्ग आणि या समृद्धी महामार्गावरून शेतकऱ्यांना शेती करावी लागते. बघा, नजर हटी दुर्घटना घटी, म्हणजे आपल्याला नजरसुद्धा इकडं तिकडं करता येत नाही, कारण पाय जिथल्या तिथंच पडला पाहिजे, नाहीतर दुर्घटना. आणि या शेतरस्त्यावरून शेतकऱ्यांना आपल्या शेतीसाठी खतं, बी बियाणं, जे काही शेतीसाठी लागणारे गोष्टी आहेत त्या अशा रस्त्यावरून नेणं लागतात. हे बघा, ही परिस्थिती आहे शेतकऱ्याची. मग शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? म्हणून याला म्हणतात शेतकऱ्यांचा समृद्धी महामार्ग. आणि या महामार्गावरून शेतकऱ्यांची समृद्धी कशी होणार हाच पडलेला मोठा प्रश्न आहे. हे बघा, इथं बैलाचे पाय किती घुसतात, अशी परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, शासन नुसतं शासन निर्णय काढतं, मात्र अंमलबजावणी काही करीत नाही. शेतरस्ते होणार, शेतरस्त्याला क्रमांक मिळणार, मोठमोठ्या बातम्या येतात, मोठमोठ्या घोषणा होतात आणि योजना आल्याच्या नंतर मोठमोठे कार्यक्रम होतात, मात्र शेतकऱ्यांची परिस्थिती जैसे तेच आहे. आता हा झाला रस्ता आणि आता इथं नियोजित आहे उड्डाणपूल. आता इथं उड्डाणपूल सुद्धा करणं गरजेचं आहे, पण आता शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आणि शेतकऱ्याजवळ एवढा उड्डाणपूल बांधायला पैसे नाहीत. त्याचं कारण आहे की सरकार शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव देत नाही. आता रस्ता हा इथं उतरला आणि तो तिथं समोर दिसतो, तिथं वर चढणार. मग आता इथं उड्डाणपुलाची गरज आहे, मात्र हा उड्डाणपूल आता शेतकरी करू शकणार नाहीत, तर सरकारकडून करून घ्यावा लागणार आहे. कारण इतके दिवस झाले या गावाला सरकारनं अशी काही मोठी योजना दिलेली नाही. मग कमीत कमी एवढा पूल आता सरकारकडून करून घेऊ, कारण रस्त्यासाठी खूप झटलो होतो, एकदा ह्या उड्डाण पुलासाठी सुद्धा झटू, अशी सर्व शेतकऱ्यांची मानसिकता आहे. आता इकडून असा वरी जातो हा रस्ता आणि इकडं असा, म्हणजे पूर्ण नदीतून आहे, म्हणजे या माध्यमातून कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही ही काळजी इथं सर्व गावकऱ्यांनी घेतलेली आणि इथून असा उड्डाणपूल करायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही अशी दुर्दशा आहे शेतरस्त्यांची आणि शासन वेगवेगळे निर्णय काढतं, नंबर द्यायचे म्हणते, मात्र खऱ्या अडचणी का आहेत ह्या पण शासनाला कळणं गरजेचं आहे. शेतरस्ता व्हावा ही प्रत्येक क्षेत्र शेतकऱ्याची इच्छा आहे, पण अडचणी का आहेत मुळात? कोणीतरी अडवलेला आहे आणि कोणी अडवलेला नसला, पांदन रस्ता असला करायचा म्हटलं, तहसीलदारांना भेटलं तर ते काय लवकर परवानगी देत नाहीत, पाहिजे ते सहकार्य करत नाहीत किंवा कोणी अडवत असलं तर तहसीलदार असो, महसूल विभागाचे कोणतेही कर्मचारी असतो, पाहिजे तेवढं शेतकऱ्याला सहकार्य करत नाहीत. आणि शेतकऱ्यांची जी महसूल विभागाशी कामं असतात ती फक्त पेंडिंग पडण्याचं काम म्हणजे महसूल विभागाकडूनच होतंय. मग त्याच्यात कोणता तुमचा तलाठी असू द्या, मंडळ अधिकारी असू द्या किंवा तहसीलदार, नायब तहसीलदार, कव्हा चक्रा मारायलेली शेतकरी तहसील कार्यालयात आहेतच. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा शेतरस्त्याचा. आता शेतरस्त्याच्या बरेचसे शेतकरी मागणी करतात, कोणीतरी अडवलेला असतो, मात्र तहसीलदार तिथं स्वतःचा अधिकार वापरून तो अडवलेला रस्ता खुला करून देत नाहीत. म्हणून असे बऱ्याच शेतकऱ्यांचे वीस वीस पंचवीस वर्ष झाले शेतरस्ते हे पेंडिंग पडलेले. आता हा जो आमचा शेत रस्ता आहे हा आम्ही आता या उन्हाळ्यामध्ये केलेला आहे. तुम्ही बघितला असेल या अगोदर आपले व्हिडिओ. आम्ही हा म्हणजे लोकवर्गणीच्या माध्यमातून केला. सर्व गावकऱ्यांनी लोकवर्गणी केली, शासनाचा एकही रुपया घेतलेला नाही. आणि हा म्हणजे पांदन रस्ता होता, ही पूर्ण खोल पांदन होती, तुम्ही बघत असाल ही पूर्ण खोल सात ते आठ फूट खोल पांदन होती. त्यावेळेस आता मी जो चालतोय हे पायी सुद्धा चालता येत नव्हता अशी परिस्थिती होती. आणि मग गावकऱ्यांनी एकत्र येऊन हा शेतरस्ता करण्याचा निर्णय घेतला, कारण गावातली जी काही सुपीक चांगलं उत्पन्न देणारी जमीन, पाण्याखाली असणारी जमीन सगळी याच रस्त्यावर येत होती, म्हणून हा रस्ता सुद्धा करणं गरजेचं होतं. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या सढळ हातानं मदत केली आणि हा शेतरस्ता या उन्हाळ्यामध्ये करून घेतला. आम्हालाही खूप अडचणी आल्या, तहसीलदारांना भेटलोत, ते काही लवकर हो म्हणीनच, कारण काही जागेवर अडचणी होत्या. रस्ता किती करायचा, तसा तर हा रस्ता शेत न जो काही नकाशा आहे त्या नकाशाप्रमाणे तेहतीस फुटाचा होता, पण आम्ही फक्त सव्वीस फुटाचाच केला की जेणेकरून आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांचं सुद्धा नुकसान होऊ नये याची काळजी घेतली आणि हा शेतरस्ता केलेला आहे. आता मित्रांनो, महत्त्वाचं आहे, जर सरकारनं किंवा सरकारमधील जे काही अधिकारी असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, यांनी जर शेतकऱ्याला सहकार्य करायचं ठरवलं तर बऱ्याच खूप अशा चांगल्या गोष्टी घडू शकतात. कारण जिथं कुठं प्रलंबित कामं पडतात शेतकऱ्यांचे तिथं होणं गरजेचं आहे. आणि शेतरस्त्याच्या बाबतीत जर तहसीलदारांनी रिस्क घेतली, कारण अधिकार त्यांना शासनानं दिलेले आहेत, तिकडं महसूल मंत्री घोषणा करतात, वेगवेगळे शासन निर्णय काढतात, मात्र इकडं त्याची काही अंमलबजावणी हे अधिकारी करत नाहीत आणि म्हणून हे शेतरस्ते पेंडिंग पडतात. आणि एकदा पेंडिंग पडलं, तहसीलदार दोन चार वर्ष राहतात, ते निघून जातात, पुन्हा नवीन अधिकारी येतात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच तिथं पडून राहतात. ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं नुसते शासनानं शासन निर्णय काढून किंवा कोणत्याही योजनांच्या घोषणा करून होत नाही, तर त्याची अंमलबजावणी ही होणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठेतरी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील. आणि महत्त्वाचा सध्या शेतरस्त्याचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा मी केलेला हा रस्ता आहे. आता सध्या याच्यावर मातीच आहे म्हणून हा एवढा चिखल आहे याच्यावर, सध्या बैलाला याला चालता येत नाही. पण भविष्यात आम्ही गावकरी यावर मुरुम काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एक चांगला रस्ता की जेणेकरून त्यावरून बैलगाड्या जातील अशा पद्धतीनं करून घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तर अशी ही परिस्थिती आहे. आता तुम्हाला कशी वाटली? तुमचे शेतरस्त्याचे प्रश्न प्रलंबित आहेत का? आणि सरकार जे काही घोषणा करतं आणि कर्मचारी अंमलबजावणी करत नाहीत यावर तुम्हाला काय वाटतंय? नक्कीच कमेंट करा. आणि महत्त्वाचं, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.